ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील सत्तावीस गावातील चारशे पन्नास सफाई कर्मचाऱ्यांनी गेल्या दोन दिवसांपासून काम बंद आंदोलन केलंय. महापालिका सेवेत कायम करण्यासाठी हे सफाई कामगार पालिका मुख्यालयाच्या बाहेर गेल्या दोन दिवसांपासून ठिय्या मांडून आहेत. आज खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी भेट दिली आहे. यावेळी या कामगारांच्या सर्व मागण्या खासदार शिंदे यांनी ऐकून घेतल्या. कामगारांच्या प्रतिनिधीसोबत आठवडाभरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन बैठकीच्या माध्यमातून या मागण्यासंदर्भात तोडगा काढला जाईल असं आश्वासन खासदार शिंदे यांनी दिलंय.
गावातील कर्मचाऱ्यांचा परमनंटचा विषय, त्यांना नियमित करून घेण्याचा विषय गेल्या अनेक वर्ष प्रलंबित आहे, त्यांची मागणी आहे. मला वाटतं चारशे साडेचारशे कर्मचारी या सत्तावीस गावांमध्ये आहेत आणि गेले अनेक वर्ष ते काम करतायत. इथे कोविडमध्ये पण कामं केले, वेगवेगळ्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्यांनी कामं केलेली आहेत. तर त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत कशा पोहोचतील आणि त्याच्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे महानगरपालिकेकडून पॉझिटिव्ह करून सगळ्या गोष्टी शासनाकडे पाठवलेल्या आहेत. लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक घेऊन, त्यांची वेळ घेऊन त्या बैठकीमध्ये या सत्तावीस गावांना नियमित, सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांना पूर्णपणे नियमित कसं करता येईल आणि त्यांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी आम्ही सगळे लोक, शिवसेनेचे नेते असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, इथे सगळेच उपस्थित आहेत, सगळे नगरसेवक आहेत, सगळ्यांनी मिळून शिंदे साहेबांकडे हा तोडगा कसा निघेल याच्यासाठी या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय वेळ देतील त्यांच्या पूर समोर सगळी वस्तुस्थिती ठेवू आणि या सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांना न्याय शंभर टक्के माननीय मुख्यमंत्री देतील एवढा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.